नमस्कार मैत्रिणींनो, Sneha F Fashion या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला कळीचा परकर म्हणजे साडी पेटीकोटचे माप कसे घ्यायचे आणि कापडवर कटिंग कसे करायचे ते सांगणार आहे. हे पहा, परकरचे माप कसे घ्यायचे ते सांगते मी तुम्हाला. ह्याला नेपा म्हणतात. हा नेपा सोडून आपण उंची घ्यायची, खाली झालर पण सोडायचे. हे आपली उंची आहे 35 प्लस शिलाईसाठी 1 इंच घ्यावे. हे पहा, उंची आहे 35 प्लस 1 इंच शिलाईसाठी. हे पहा, आपण आता झालर घेणार आहोत, झालरचे माप घेणार आहोत. झालर किती आलेले आहे पहा, ही 1 इंच येते, म्हणजेच आपण 2 इंचाची झालर काढणे आवश्यक असते. ही 1 इंचाची झालर आहे, आपण 1 इंच एक्स्ट्रा घेऊन झालर आहे 2 इंच. त्यानंतर ह्याला नेपा म्हणतात, आपण नेपा काढायचा आहे. नेपाचे आपण माप पाहूया आता. ह्याला नेपा म्हणतात, आपण ह्या नेपा पट्टीचे माप पाहूया. हे पहा, हे 2 म्हणजे अडीच माप असते हे जे, आणि नेपा काढताना आपण त्याच्या दुप्पट घ्यायचे असते. हे नेपा आहे अडीच, अडीच आणि त्याच्या दुप्पट घेणे म्हणजे आपला नेपा झाला 5. हे पहा, आपण काय काय घेतले. हा नेपा सोडायचा, परकरचे माप घेत असताना हा नेपा सोडायचा आणि इथून इकडे उंची घ्यायची. उंची आहे ही आपली 35 प्लस 1 इंच शिलाईसाठी म्हणजे 36 आले. ही झालर आहे 1 इंच, आपल्याला डबल झालर शिवायची आहे म्हणून आपण ही 2 इंच घेतले. आणि नेपा आहे ही 2.5 इंच, ही 2ची दिसते, आपण आतमध्ये शिलाई केलेली आहे, मग त्याला आपण 2.5 इंच पकडायची. अडीचच्या दुप्पट असतात 5 इंच. आपण आता कापडवर कसे माप घ्यायचे ते पाहूया. आपली उंची आहे 36. आता मी इथून उंची स्टार्ट करते. ही उंची आपली इथं 36 आली. हा कळीचा परकर एकदम सोप्या पद्धतीने मी सांगत आहे. वरती कमरसाठी 7 इंच घ्यायचे, हे रेग्युलर मीडियम स्त्रीसाठी बरोबर आहे. आणि जर लेडीज जर जाड असेल तर 8 इंच घेतले तर चालते. इथं आपण 7 घेतले तर खाली 14 घ्यायचे असते. इथं कमरला 7 आणि घेरसाठी 14. हे पहा, मी इथून इकडे हे 14 इंच घेते आणि ही तिरकी अशी ही सरळ रेष मारून घ्यायची आपण. हे पहा, मी रेष मारली इथं आणि ही तिरकी रेष मारायची. हे पहा, आपली ही कळीचे माप आलेले आहे. हे पहा, मी इथं कमरसाठी 7 आणि घेरसाठी 14. जर लेडीज जाड असेल तर इथे 8 आणि इथं 16 घेतले तर चालते.
आता मी हे कटिंग कसे करायचे ते तुम्हाला सांगणार आहे. हे पहा, मी आता कटिंग कसे करायचे आहे ते सांगते. मी आता ही उंची कट करत आहे. आता आपले कापड वेस्टेज जाऊ नये म्हणून हे पहा, मी आता इथून घेतलेले आहे. वरती कमर आणि हा भाग असा होता आपला. हे बघा, हा भाग आपला असा होता. हे पहा, हा भाग आपला असा होता. तोच भाग आता मी हा उलटा भाग करणार. इकडं मोठी बाजू येणार, इकडं कमर येणार, म्हणजे आपले कापड वेस्टेज जात नाही. हे पहा, एकदा आपण असं तिरकं काढायचं असते, एकदा सरळ भाग काढायचा असतो. ह्या बाजूला आपला तिरका भाग आला, ह्या बाजूला आपला हा सरळ भाग आला. हे बघा, आपला हा आता सरळ भाग आलेला आहे, हा तिरका भाग आलेला आहे. आपण अशा प्रकारे कटिंग केले तर आपले कापड वेस्टेज जात नाही व आपला परकर पण सुंदर होतो. हे पहा, आता आपण ह्यातला सरळ भाग, आपण हा सरळ भाग इकडं असं ठेवणार आहोत. हे का अशा प्रकारे आपण 6 कळ्या काढून घेणार आहोत. हे पहा, एकदा सरळ एकदा तिरका भाग ठेवायचा, इकडं कमर इकडं हा घेर, एकदा सरळ एकदा तिरका भाग ठेवून अशा प्रकारे आपल्या 6 कळ्या काढून झालेल्या आहेत. या आपली झालर पहा 2 इंचाची आहे. आपण झालर 2 इंचाची काढणार आहोत. आपल्याला झालर पट्ट्या एकूण 4 लागणार आहेत. हे पहा, ही 2 इंचाची ही एक पट्टी, अशा 4 पट्ट्या आपण काढणार आहोत. झालरसाठी एकूण 4 पट्ट्याच काढाव्या, तेवढ्या बरोबर पुरतात त्या.
हे पहा, माझ्या झालरच्या ह्या 4 पट्ट्या काढून झाल्या आहेत. 1 2 3 4. हे आता मी कटिंग करून घेते. हे बघा, ह्या 4 झालर पट्ट्या झाल्या. आता आपण एक नेपा पट्टी काढूया. नेपा आहे आपला 5 अधिक 1 शिलाईसाठी 6 इंच येते. हे हा आपला आहे नेपा 6 इंचाचा. ही आपण सरळ रेष मारून घेऊया आणि हा आपला नेपा काढूया. अशा प्रकारे आपल्या कळीच्या परकरचे कापड कटिंग झालेले आहे. आपल्या ह्या कमर बरोबर हा नेपा आहे का पाहून घ्यावा, म्हणजे कमरला हा परकर फिटिंग होत नाही. हे चेक करून घ्यावे. आपल्या ह्या परकरपेक्षा थोडा नेपा जास्त असावा. जर तुम्हाला अशा प्रकारचे साध्या सोप्या आणि सरळ भाषेमध्ये व्हिडिओ जर पाहिजे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.